हॅलो फ्रेंड्स, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. Friends, today we are going to see our lesson 1.2, Fun and Games with Tara and friends. तारा आणि मित्रमैत्रिणींबरोबर फन म्हणजे मौज मजा आणि गेम्स म्हणजे खेळ. तारा आणि मित्रांबरोबर मजा आणि खेळ आपण आज पाहणार आहोत. तर पहा, Hi Tara, good to see you again. या ठिकाणी बघा, ही मुलगी काय म्हणते? Hi Tara, good to see you, म्हणजे तुला भेटून छान वाटलं. ती म्हणते हॅलो, तारा म्हणतीये, है की नाही? आता बघा इथं काय म्हणते, Look Paddy, Cuckoo is turning cartwheels again. बघा, पॅडीला तो काय म्हणतोय? पॅडीला तो काय म्हणतोय? Cuckoo is turning cartwheels. Cartwheels म्हणजे बघा, हे असे गोल गोल फिरते ना, त्याला कार्टव्हील्स म्हणतात. चक्राकार उड्या मारत जाणं, त्याला म्हणतात कार्टव्हील्स. काय म्हणतात त्याला? कार्टव्हील्स म्हणतात. म्हणजे कुकू काय करते? कार्टव्हील्स खेळतीये, बरोबर? इथं ही एक मांजर आहे, कॅट आहे. ती म्हणते, Hi, I am Mia. मी कोण आहे? मिया आहे. I do everything better than Cuckoo. ती सुद्धा अशीच काय करते? कार्टव्हील्स करते आणि ती काय म्हणते? I am Mia, I do everything better than Cuckoo. मी कुकूपेक्षा सगळं काही छान करू शकते. बेटर दॅन म्हणजे च्यापेक्षा छान. बेटर दॅन म्हणजे च्यापेक्षा छान आणि एव्हरीथिंग म्हणजे सर्व काही. आता मिठू बघा काय म्हणतो, Hi, I am Mithu and this is my friend Bittu. मी आहे मिठू आणि हा माझा मित्र बिट्टू. आणि हा बघा पॅडी काय म्हणतोय, No Toto, go back home. तू माझ्यासोबत येऊ नकोस. गो बॅक होम म्हणजे घरी जा. गो बॅक होम म्हणजे घरी जा. तर अशा पद्धतीने हे ताराचे फ्रेंड्स आहेत. आता बघा, हे ताराचे काही पिक्चर्स आहेत इथं बघा. हॅपी म्हणजे तारा इथं आनंदी दिसते. सॅड, सॅडचा अर्थ होतो दुःखी. अँग्री, अँग्री म्हणजे रागावलेली आणि स्कॅर्ड, स्कॅर्ड म्हणजे घाबरलेली. बघा, हॅपी म्हणजे आनंदी, सॅड म्हणजे दुःखी, अँग्री म्हणजे रागावलेली आणि स्कॅर्ड म्हणजे घाबरलेली. आता तर पाहूया आपण, या ठिकाणी क्वेश्चन दिलेला आहे. क्वेश्चन नंबर 1 आहे या ठिकाणी बघा, Discuss the following questions and then try to answer them in English. या ठिकाणी काही क्वेश्चन आहेत आणि आपण त्याचं इंग्लिशमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर बघा, When do you feel happy? इथं आपण इथं जे चार शब्द आहेत ते इथं टाकून नवीन प्रश्न तयार करायचा आहे. पहिला प्रश्न आपण तयार करूया, When do you feel happy?
हा शब्द इथे लिहूया आपण. When do you feel happy? मग या ठिकाणी आपल्याला काही ॲन्सर दिलेत नमुन्यादाखल. I feel happy when I play with Paddy. मला आनंदी केव्हा वाटतं की जेव्हा मी पॅडीसोबत खेळतो. या ठिकाणी आपण अजून म्हणू शकतो, सॅड हा शब्द टाकू शकतो त्या ठिकाणी. When do you feel sad? तुम्हाला दुःखी केव्हा वाटतं? मग या ठिकाणी दिले आपल्याला I feel sad when Paddy goes to school. जेव्हा पॅडी शाळेत जातो तेव्हा मला सॅड वाटतं, दुःखी वाटतं. इथं angry, when do you feel angry? या ठिकाणी म्हटलं I feel angry when someone tries to touch me. जेव्हा कोणी मला टच करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा मला राग येतो. स्केर्ड म्हणजे घाबरलेला. When do you feel scared? तुम्हाला भीती केव्हा वाटते? तर हा या ठिकाणी टोटो काय म्हणतोय बघा, I am never scared. मला भीतीच वाटत नाही. ओके, तर अशा पद्धतीने हे क्वेश्चन्स तयार करायचे आहेत आणि त्याचे अँसर्स लिहायचे आहेत. तर आता या ठिकाणी मी या ठिकाणी केलं when do you feel हॅप्पीचा क्वेश्चन तयार केलाय बघा या ठिकाणी. आता मनाचे क्वेश्चन तयार करायचे आहेत पहिल्यांदा आपण. बघा आता या ठिकाणी पहिल्यांदा काय लिहायचं आपल्याला, when do you feel happy, बरोबर. मग या ठिकाणी मी सुद्धा काय क्वेश्चन तयार केला, when do you feel happy, तुम्हाला आनंदी केव्हा वाटतं? तर बघा ॲन्सर काय लिहिलंय मी त्याचं, तुम्ही वेगळं सुद्धा लिहू शकता याच्यापेक्षा. बघा मी या ठिकाणी लिहिलंय I feel happy when father bring toys for me. वडील जेव्हा माझ्यासाठी खेळणे आणतात तेव्हा मला आनंद होतो. दुसरा ॲन्सर काय लिहू शकतो आपण, I feel happy when I get good marks in exam. मला जेव्हा परीक्षेत चांगले मार्क मिळतात तेव्हा मला आनंद होतो, तेव्हा मी हॅप्पी हॅप्पी होतो. ओके, तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मनाचे सुद्धा इतर सेंटेन्स लिहू शकता. आता पुढे, when do you feel sad, तुम्हाला दुःख केव्हा होतं? तर बघा I feel sad when my mother do not take me to the market, take to me in market. या ठिकाणी लिहिलं take, do not take me to market with her. I feel sad when my mother do not take me to the market with her. जेव्हा आई मला तिच्यासोबत बाजारात घेऊन जात नाही तेव्हा मला दुःख होतं, वाईट वाटतं. अजून काय लिहू शकतो आपण, I feel sad when I am ill. जेव्हा मला बरं नसतं तेव्हा मला कसं वाटतं, दुःखी वाटतं, खिन्न वाटतं. आता पहा, when do you feel angry, तुम्हाला राग केव्हा येतो, तुम्ही केव्हा रागावता? I feel angry when someone takes my things without asking me. म्हणजे जेव्हा एखादा व्यक्ती किंवा कोणीतरी माझ्या वस्तू मला न विचारता घेतो तेव्हा मला राग येतो. पुढे अजून केव्हा राग येतो, दुसरा आन्सर लिहिलंय मी त्याचं, I feel angry when my friend tease me. जेव्हा माझे मित्र मला चिडवतात तेव्हा मला राग येतो. अशा पद्धतीने हे आपण याचे आन्सर्स लिहू शकतो. यापेक्षा वेगळे सुद्धा तुम्ही लिहू शकताय. आता पुढे बघा, When do you feel scared? तुम्ही केव्हा घाबरता? तर त्याचं बघा आन्सर आहे, I feel scared when I see a mouse. जेव्हा मी उंदीर बघतो तेव्हा मला भीती वाटते उंदराची. किंवा I feel scared when I am alone in the dark. अंधारात जेव्हा मी एकटा असतो तेव्हा मला भीती वाटते. दोन आन्सर मी लिहिलेले आहेत, तिसरं सुद्धा तुम्ही तुमच्या मनाचं लिहू शकताय. आता यातला क्वेश्चन ए आपण केला, When do you feel, म्हणजे तुम्हाला असं केव्हा वाटतं. आता बघा, What do you do when you feel, म्हणजे जेव्हा तुम्हाला अशी खालीलपैकी कुठली भावना असते तेव्हा तुम्ही काय करता. आता या ठिकाणी बघा, What do you do when you feel happy? जेव्हा तुम्हाला आनंद होतो किंवा तुम्ही आनंदी असता तेव्हा तुम्ही काय करता, बरोबर. मग त्याचे आन्सर सुद्धा मी लिहिलेले आहेत इथं बघा. What do you do when you feel angry, पहिल्यांदा लिहिलंय हॅपी, बरोबर. What do you do when you feel happy, म्हणजे जेव्हा तुम्ही आनंदी असता तेव्हा तुम्ही काय करता. I jump for joy when I feel happy. मी आनंदाने उड्या मारते. अजून काय करता? I give chocolates to my friends when I feel happy. जेव्हा मला आनंद होतो तेव्हा मी मित्रांना चॉकलेट वाटून टाकतो. पुढे, What do you do when you feel sad? बघा इथं दिलंय, What do you do when you feel, आता इथं आपण सॅड वापरूया. जेव्हा तुम्हाला दुःख होतं, तुम्हाला वाईट वाटतं तेव्हा काय करता तुम्ही? त्याचा आन्सर आहे बघा, I sit alone when I feel sad. जेव्हा मला दुःख होतं तेव्हा मी एकटा बसतो. I weep a lot when I feel sad. तेव्हा मी रडतो, मला दुःख होतं तेव्हा. तिसरं आहे बघा, What do you do when you feel angry? आता बघा इथं फील नंतर आपण पहिल्यांदा हॅपी वापरलं, सॅड वापरलं, आता आपण वापरतो अँग्री, त्यानंतर वापरणार आहोत scared. What do you do when you feel angry? तुम्हाला जेव्हा राग येतो तेव्हा तुम्ही काय करता? When I feel angry, I shout at others. जेव्हा मला राग येतो तेव्हा मी इतरांवर ओरडतो. अजून काय करतो? When I feel angry, I don't talk to anyone. जेव्हा मी रागावतो तेव्हा मी कोणाशीच बोलत नाही. पुढे, What do you do when you feel scared? जेव्हा तुम्ही घाबरता तेव्हा तुम्ही काय करता? I cling to my mother when I feel scared. Cling म्हणजे बिलगणे किंवा घट्ट पकडतो. मी आईला जाऊन बिलगतो मला जेव्हा भीती वाटते तेव्हा. बघा पुढे, When I feel scared, I tremble with fear. जेव्हा मला भीती वाटते तेव्हा मी भीतीने ट्रेम्बल, ट्रेम्बल म्हणजे थरथरतो. अशा पद्धतीने तुम्ही हे लिहायचं आहे याचे आन्सर्स. आता पुढचा क्वेश्चन बघा काय आहे.
In order to feel better, तुम्हाला बरं वाटण्यासाठी, what should you do when you are sad? म्हणजे तुम्ही जेव्हा दुःखी असता तेव्हा तुम्ही काय केलं पाहिजे बरं वाटावं म्हणून? जेव्हा तुम्ही रागावलेला असता तेव्हा तुम्हाला बरं वाटावं म्हणून तुम्ही काय केलं पाहिजे? What should you do when you are scared? जेव्हा तुम्ही घाबरलेला असता तेव्हा तुम्हाला बरं वाटावं म्हणून काय केलं पाहिजे? तर पहा, या ठिकाणी आपण पाहूया आता. In order to feel better, C हा क्वेश्चन पाहतोय. What should you do when you are sad? जेव्हा तुम्ही दुःखी असता तेव्हा तुम्ही काय केलं पाहिजे? When I am sad, I should try to forget the sad incident. जी दुःखाची गोष्ट घडलेली आहे ती विसरण्याचा प्रयत्न केला पाहिजे, बरोबर. पुढे अजून काय केलं पाहिजे? When I am sad, I should share sad incident with mother. जेव्हा मला वाईट वाटतं तेव्हा जी दुःखद घटना आहे, दुःखद गोष्ट आहे, ती माझ्या आईशी शेअर करायला हवी. पुढे, what should you do when you are angry? जेव्हा तुम्हाला राग आलेला असतो तेव्हा तुम्ही काय करायला हवं? When I am angry, I should try to keep myself calm. जेव्हा मला राग आलेला असतो तेव्हा मी स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जेव्हा अँग्री म्हणजे राग आलेला असतो तेव्हा. बघा, अजून काय केलं पाहिजे? When I am angry, I should try to control my anger. जेव्हा मला राग येतो तेव्हा मला माझा राग आवरण्याचा प्रयत्न केला पाहिजे, रागावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पुढे आहे, what should you do when you are scared? जेव्हा तुम्ही घाबरलेला असता तेव्हा तुम्ही काय केलं पाहिजे? When I am scared, I should try to behave boldly. मी धाडसीपणे वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे जेव्हा मी घाबरलेलो असतो तेव्हा. आता यातला लास्ट क्वेश्चन राहिलेला आहे बघा. What can you do to make others happy or to make others feel better? इतरांना आनंदी ठेवण्यासाठी तुम्ही काय करू शकता? तर मित्रांनो, इतरांना आनंदी ठेवण्यासाठी काय करू शकतो आपण त्यांना? I can help them. आपण त्यांना मदत करू शकतो. बघा, what can you do to make others happy? इतरांना आनंदी ठेवायचं असेल तर त्यांना आपण मदत करू शकतो. I can tell them jokes. मी त्यांना विनोद सांगू शकतो. ओके, तर अशा पद्धतीने हे क्वेश्चन्स होते. आता पुढे बघा, पेज नंबर 3 वर काय आहे बघा. Good handwriting. Observe the letters on the board carefully. Write the small and capital letters in proper proportion. बघा, या बोर्डवर दिलेले जे लेटर्स आहेत ए पासून झेड पर्यंत ते व्यवस्थित पहा आणि त्याचा आकार योग्य प्रपोर्शनमध्ये लिहून व्यवस्थित ते लिहून काढायचे. ओके, आता पुढे बघा.
3, find the right words. योग्य शब्द वापरायचे. आता इथं बघा, आपल्याला हे चार वाक्य दिलेली आहेत आणि ती इथं ज्या रिकाम्या जागा आहेत, ब्लँक स्पेस आहेत बघा, इथं रिकाम्या जागा आहेत, त्या ठिकाणी ते आपल्याला वापरायचे आहेत. आता व्यवस्थित लक्ष द्या, प्रत्येक ठिकाणचा प्रसंग समजून घ्यायचा आहे आणि आपल्याला ती त्या ठिकाणी वापरायची आहेत. बघा आता या ठिकाणी या काकूंना ही मुलगी काय करते? फ्लावर्स देते, बरोबर. मग या काकू काय म्हणतायत? Thank you for the flowers. फुले दिल्याबद्दल धन्यवाद. तर ती काय म्हणते? ह्या मुलीने काय म्हणायला हवं? Please don't mention it, I am so sorry, excuse me की my pleasure. Thank you for the flowers. मग ही मुलगी काय म्हणणार आहे? My pleasure. मग या ठिकाणी आपण लिहायचं माय प्लेजर. तुम्ही नोटबुकमध्ये व्यवस्थित लिहा, my pleasure, PLEASURE, my pleasure असं म्हणायचं. ओके. आता या ठिकाणी बघा, हे दोन मित्र आहेत. या ठिकाणी हा पहिला मित्र काय म्हणतो? I spilled water on your shirt. आणि दुसरा म्हणतो, Never mind, it will dry up. मग इथं बघा, याच्याकडून हे पाणी याच्या शर्टवर चुकून सांडलेलं आहे. मग तो काय म्हणणार आहे? त्याच्याकडून चूक झालेली आहे थोडक्यात. मग तो काय म्हणणार आहे? चूक झाल्यावर माणूस काय म्हणतो? I am so sorry. मग इथं काय म्हणायचं? I am so sorry. I am so sorry, I spilled water on your shirt. मी तुझ्या शर्टवर पाणी सांडवलं. तर तो म्हणतो, Never mind, it will dry up. चिंता नको, ते सुकून जाईल, आहे की नाही? आता इथला प्रसंग बघा, इथं एक टीचर आहेत आणि हे स्टुडंट आहे. आता टीचर काय म्हणतायत बघा, Thank you so much for carrying the books. या मुलीला म्हणतायत, तू इकडं वह्या वाहून आणल्याबद्दल धन्यवाद. मग या मुलीने काय म्हणायला हवं? काय म्हणायला हवं? ती इथं बघा, अर्धवट वाक्य दिले, Teacher, it's my duty. मग काय म्हणायला हवं? Please don't mention it, teacher, it's my duty. बघा, इथं म्हटले, Please don't mention it, आहे की नाही? व्यक्त करू नका. Please don't mention it, teacher, it's my duty. पुढे आहे, Can you tell me the way to the gym? आता बघा, या ठिकाणी हा मुलगा जिमला जाण्याचा विचारतोय, आहे की नाही? आणि हे काय म्हणतायत? Go straight and then turn left. सरळ जा आणि डावीकडे वळा. मग आता असं विचारायचं असेल तर नेमकं काय म्हणतात या ठिकाणी? काय म्हणेल हा? तर या ठिकाणी आपल्याला बघा दिलंय, Excuse me, can you tell me the way to gym? इथं लिहिणार आहोत आपण एक्सक्यूज मी. अशा पद्धतीने हे सोडवायचं आहे. ओके, तर हे Page No. 2 आणि 3 हे आपण आत्ता पाहिलेलं आहे. Thank you.